गंगाधाम ते शत्रुंजय जाणाऱ्या मार्गावरील चोरडिया कॉर्नरपासून रस्ता एकतर्फी बंद ठेवल्यामुळे आज दिवसभर वाहतुकीचा अक्षरशः बोजवारा उडालेला पाहायला मिळाला. मोठ्या प्रमाणात वाहनांची ये जा सुरू असताना केवळ ट्रॅफिक वॉर्डनच्या मदतीने वाहतूक सुरळीत ठेवणं कठीण बनलं आहे. कात्रज ते कोंढवा रोडकडे जाणारा पर्यायी रस्ता अरुंद असल्याने या भागातील कोंडी आणखीनच वाढली असून वाहन चालकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाला स्पष्ट मागणी केली आहे की बंद रस्ता तात्काळ सुरू करा. या मागणीचा विचार करून प्रशासकीय पातळीवर कोणती पावलं उचलली जातात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामन पियुष भाटेसह पारस मुथा यांचा रिपोर्ट.